मित्रांनो, पहिले हा व्हिडिओ पहा.
हॅलो, हां, मी रावसाहेब कोळेकर बोलतो आहे. रंधे भैयाच्या मार्गदर्शनाखाली मी बकरी घेतलेल्या आहे. दोन बकऱ्यापासून मी शेळीपालन चालू केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं काही खर्च लागत नाही, केलं तर घरच्या घरी बी काही करू शकतात. म्हणून एक जुगाड केलेला आहे गव्हाणीसाठी. गव्हाण घेण्यासाठी 3000 रुपये लागतात, परंतु मी गव्हाण एक चार लाकडं रवले आणि त्याला एक गोणपाट बांधला आणि त्यांना झोळीसारखं केलं. आणि आता बघा कशा बकऱ्या खात आहे. बकऱ्या बिलकुल भूस खात आहे आणि गव्हाणीला टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवली आहे. आणि आता शेळ्या बघा कशा खात आहे. ही गव्हाण झालेली आहे. हा एक फॉर्म्युला केलेला आहे तयार नवीनच. याच्यानंतर जास्त करणार. हा एक तुम्हाला शेअर करत आहे रंधे भैया. ओके.
व्हॉट्सअपवरले जे पेड ग्रुप आहे त्याच्यातले हे आपले मेंबर आहेत कोळेकर. हा जुगाड कसा वाटला, जो की आमच्या सल्ल्यानं झाला, आणि नक्कीच कमेंट करून सांगा जुगाड कसा वाटला. आणि लवकरच नवीन बॅच चालू होणार आहे जुलैनंतर. तर ज्याला ज्याला ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल त्यानं पहिलेच संपर्क करून ठेवा. जुलैनंतर बॅच चालू होणार आहे. आणि असेच नवनवीन जुगाड पाहण्यासाठी रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.